सोशल मीडियाच्या माध्यमातून कलाकार त्यांच्याबद्दलचे अपडेट्स चाहत्यांसोबत शेअर करत असतात. काही महिन्यांपूर्वीच स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेतील अस्मिता म्हणजेच अभिनेत्री मोनिका दबाडेने आई होणार असल्याची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली होती. तर सेटवरही कलाकारांनी तिचं डोहाळे जेवण अगदी थाटात साजरं केलं होतं. तर आता मोनिकाने बाळाला जन्म दिला असून तिला मुलगी झाली आहे. पंधरा मार्च रोजी तिने बाळाला जन्म दिलाय. सोशल मीडियावर नवरा आणि बाळासोबतचा फोटो शेअर करत तिने ही बातमी चाहत्यांसोबत शेअर केली. तर कमेंट्समधून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. दाही दिशातून कशी नांदी झाली हो, गोड गोजिरी साजिरी मुलगी झाली हो आणि नवं पर्व सुरू पंधरा तीन दोन हजार पंचवीस असं कॅप्शन तिने या फोटोला देत आनंद व्यक्त केलाय. मोनिका आणि नवरा चिन्मय लग्नाच्या दहा वर्षांनी आई बाबा झालेत. गेल्या महिन्यातच तिने लग्नाचा दहावा वाढदिवस साजरा केला. तर आठव्या महिन्यापर्यंत मोनिका मालिकेचं शूटिंग करत होती. आठवा महिना पूर्ण करून तिने मॅटर्निटी लीव्ह घेतली. सेटवर सगळे तिची उत्तम काळजी घ्यायचे. मालिकेच्या निर्मात्या suchitra bandekar यांनी आईच्या वतीने सुंदर पत्रही वाचलं होतं. पहा हा खास व्हिडिओ.
गुड्डी, ओळखलं का मला? अगं मी विजया, तुझी प्रेमळ आई. गुड्डी, खूप दिवस भेट नाही झाली ना आपली, म्हणून विचारलं ओळखलं का? आता तू म्हणशील इतक्या दिवसांनी अचानक कशी काय आठवण झाली ग? तर पत्राच कारण की माझी गुड्डी आता लहान, अल्लड, सतत मस्ती करणारी गुड्डी राहिली नाहीये. आता माझ्या गुड्डीच्या आयुष्यात एक गोड गुड्डी <laughs> किंवा गुड्डा येणार आहे. मी तिथे नसले तरी असं समजू नकोस की मी बघत नाहीये. माझं व्यवस्थित लक्ष आहे तुझ्यावरती. खूप कौतुक वाटतं तुझं. तुझ्या हिमतीवरती बराच मोठा डोलारा उभा केलायस तू. मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या घेतल्या आहेस आणि एकदम हिमतीनं त्या पार पाडतीयस. अगदी माझी पोरगी शोभतेस. पण अगदी माझे सगळेच गुण घेतले पाहिजेत असा काही नियम नाहीये. जर हट्टीपणा कमी करशील तर बरं होईल. <laughs> सतत कॉफी पिणं, मॅगी खाणं, बाहेरचं खाणं हे अजिबात बरोबर नाहीये. आत्ता मी तिथे असते तर फक्त डोळे वटारून बघितलं असतं, मग नसती केली हिंमत काही अरबट चरबट खाण्याची. आणि काय ग, डॉक्टरांनी पण सांगितलंय ना आराम करायला, तरी सुद्धा घरातली ढीगभर कामं कशाला करतेस? चार लोक सल्ले देतात, त्यातले प्रेमाचे सल्ले आणि फायद्याचे सल्ले ऐकायला शिक जरा. आता तू म्हणशील अजून पण तू मला ओरडतीयस.
पण जीवाभावाच्या माणसांवरती हक्क गाजवण्याची माझी हीच पद्धत आहे गं. काय करू गुड्डी, तुझी गोड बातमी कळल्यावरती इतकी खुश झाले मी म्हणून सांगू. तुझ्या आणि दीदीच्या बाळंतपणाचे सगळे क्षण असे डोळ्यासमोर आले. मी आणि तुझे पप्पा आम्ही आमच्या परीनं चांगले आईबाबा होण्याचे प्रयत्न केले. कधी जमलं, कधी नाही जमलं, पण तू मात्र यातून शिकलीस. तुझा आणि चिन्मयचा सगळा प्रवास मी बघतेय आणि हे मी नक्की सांगू शकते की तुम्ही दोघेही खूप चांगले आईबाबा होणार आहात. आम्ही केलेल्या चुका तुम्ही करणार नाही याची मला खात्री आहे. गुड्डी, तसं खूप बोलायचं आहे पण आता इथेच थांबते. आता मी तुझ्याबरोबर तिथे नाही आहे, खरंच सॉरी. पण तुझं बाळ जेव्हा तुझ्या हातात असेल तेव्हा त्याला न विसरता एक गोष्ट सांग, त्याची आजी त्याच्यावरती खूप जास्त प्रेम करते. तुझी मम्मी.
मोनिका आणि चिन्मयचं rajshri marathi showbuzकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातल्या अशाच बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.